बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
नमस्कार, pmkisan Yojana आनंदाची बातमी. दिवाळी आधी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार. पीएम किसान योजनेबाबत मोठी अपडेट. पीएम किसान योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार असा प्रश्न शेतकरी विचारत आहे. दरम्यान ऑक्टोबरमध्ये दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता लवकर शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा पुढचा हप्ता मिळणार आहे. दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होऊ शकतो. दरम्यान हिमाचल प्रदेश, पंजाब, उत्तराखंड या राज्यातील पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता वितरित केला आहे. आणि एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इतर राज्यातील शेतकऱ्यांना योजनेचा हप्त्याची वाट पाहत आहे. दरम्यान इतर शेतकऱ्यांना घाबरण्याची गरज नाही, लवकरच शेतकऱ्यांना खात्यात पैसे जमा होतील. पीएम किसान योजनेत दर चार महिन्यात पैसे जमा केले जातात. वर्षभर शेतकऱ्यांना सहा हजार रुपये जमा केले जातात. या योजनेअंतर्गत वीसवा हप्ता दोन ऑगस्ट रोजी जमा केला होता. आता हप्ता लांबणीवर गेला होता. जून महिन्यात हप्ता जवळपास दोन महिने उशीर देण्यात आला होता. त्यामुळे यापुढचे देखीलही उशीर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता ऑक्टोबरमध्ये वितरित केला जाईल असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे दिवाळी आधी कदाचित शेतकऱ्यांना खात्यात दोन हजार रुपये जमा केले जातील. शेतकऱ्यांची दिवाळी आनंदात जावी यासाठी कदाचित दिवाळी आधी पैसे येऊ शकतात. दरम्यान सप्टेंबर महिन्यात अनेक राज्यातील शेतकऱ्यांना पैसे दिले आहे. पूरबाधित राज्यांनी आणि आधीच मदत दिली आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना खात्यात पैसे जमा झाले आहे. इतर राज्यातील शेतकऱ्यांनाही पैसे लवकरच दिले जातील. पैसे आले की नाही अशा पद्धतीने चेक करा. pmkisan Yojana हप्ता डीबीटीद्वारा शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा केले जाणार आहे. त्यामुळे अकाउंटमध्ये पैसे जमा झाल्यावर शेतकऱ्यांना मेसेज येईल. याच्यासोबतच तुम्ही बँकेत जाऊन देखील पैसे आले की नाही चेक करू शकता. आणि एकच विनंती करू इच्छितो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मी असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करीत असतो. धन्यवाद.